चला आज बनवूयात जेवणाची चव वाढवणारी टेस्टी अशी चटणी. तर आता आपल्याला इथे साहित्य लागणार वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, दोन वाटी शेंगदाणे आणि एक वाटी खोबरं. खोबरं इथे मी किसून घेतलं आहे. एक ते दीड चम्मच जिरे आणि एक वाटी तीळ. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण सगळ्यात आधी भाजूयात शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजत असताना त्याला सारखं ढवळत राहायचं, म्हणजे शेंगदाणे सगळीकडून एकसारखे भाजले जातात. आता बघा इथे शेंगदाणे भाजून झालेत. आता खोबरं भाजूयात. खोबरं भाजत असताना गॅस मंद ठेवायचा, म्हणजे खोबरं करपणार वगैरे नाही आणि जास्त लाल पण होऊ द्यायचं नाही, कमीच भाजायचं खोबरं थोडंसं. बघा आता हे व्यवस्थित भाजले. आता भाजूयात तीळ. तीळ भाजत असताना पण त्याला सारखं ढवळत राहायचं, म्हणजे तीळ करपणार वगैरे नाही. तीळ चटचट करून उडायला लागली की गॅस बंद करायचा आणि हे सगळं साहित्य आपण थंड व्हायला ठेवून द्यायचं. साहित्य थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेली तीळ, जिरे, आता हा लसूण घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यातला अर्धाच लसूण टाकायचा आहे आणि अर्धा लसूण आपल्याला नंतर लागेल. आणि हे भाजलेले शेंगदाणे टाकायचे. आता याच्यामध्ये दोन चम्मच mirchi powder आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं साहित्य आपल्याला आता दळून घ्यायचं आहे आणि असं जाडसरच दळायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, जास्त बारीक दळायचं नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करा करत दळायचं, म्हणजे ते व्यवस्थित दळल्या जाईल. अशी जो आपण थोडा लसूण ठेवला होता तो अशा प्रकारे जाडसर ठेचून घ्यायचा. आता गॅसवर एक कढाई ठेवून त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्यात हा ठेचलेला लसूण टाकूयात आणि मंद गॅसवर हा लसूण परतून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये त्याचा छान फ्लेवर उतरतो. हे बघा अशा प्रकारे लसूण लाल झाला की आता आपण याच्यामध्ये एक चमच लाल तिखट टाकूयात आणि ते मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जी आपण वाटून घेतलेली चटणी आहे ती टाकायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक चार ते पाच मिनिट याला असंच परतवत राहायचं, म्हणजे आपली चटणी छान कुरकुरीत होते आणि गॅस कुठेही वाढवायचा नाही. बघा आपली चटणी बनवून तयार आहे. थंड झाल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवायची आणि जेव्हा लागेल तेव्हा यूज करायची. ही चटणी दीड ते दोन महिने आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्हीही अशा प्रकारे एकदा चटणी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.